बलात्कार हा एक अत्यंत गंभीर आणि घृणास्पद गुन्हा आहे, याच्यात काही वाद नाही. मात्र बलात्कारासारखे गुन्हे दाखल होताना प्रत्येक प्रकरण हे प्रामाणिक असतं का? ह्या गुन्ह्याचा किंवा ह्या कायदेशीर तरतुदीचा विपरीत किंवा गैरवापर केला जातो का? आणि काही वेळेला आपले आपसातले संबंध बिघडले की त्याचा हिशोब चुकता करण्याकरता फौजदारी कायद्यांचा विपरीत आणि गैरवापर केला जातो का? हे आणि असे महत्वाचे प्रश्न या गुन्ह्याच्या संदर्भाने सतत उपस्थित होत असतात. मध्यंतरी असंच एक प्रकरण उद्भवलं होतं. त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला. तो गुन्हा दाखल झालेला रद्द होण्याकरता उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. उच्च न्यायालयाचा निकाल विरोधात गेला आणि त्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. या प्रकरणात नक्की झालं काय होतं, तर यातली तक्रारदार महिला जी होती तिचा आणि तिच्या पतीचा काहीतरी वैवाहिक वाद होता. तो वाद शेवटी न्यायालयात पोचला आणि त्या संदर्भात तिने एका वकिलाची भेट घेतली. कामासंदर्भाने त्यांच्यात सतत भेटी होत राहिल्या, संभाषण होत राहिलं, संवाद होत राहिला आणि कालांतराने त्या संवादाचं रूपांतर हे प्रेमसंबंधांमध्ये झालं आणि त्या प्रेमसंबंधांमधून पुढे त्यांच्यात शरीर संबंध सुद्धा निर्माण झाले आणि हे साधारणतः दोन ते तीन वर्ष चालू होतं. मात्र दोन तीन वर्षांनंतर त्या महिलेने त्या वकिलावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला. तो दाखल झालेला गुन्हा रद्द होण्याकरता उच्च न्यायालयात दाद मागितली. उच्च न्यायालयाने नकार दिला. जेव्हा हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात आलं तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने काही अत्यंत महत्वाची निरीक्षणं नोंदवली. सगळ्यात पहिले सर्वोच्च न्यायालय म्हणालं की ह्या प्रकरणातले शरीर संबंध जे आहेत ते सहमतीने झालेले आहेत का बलात्कार आहे, हा या प्रकरणातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. जर या सगळ्या प्रकरणातला घटनाक्रम बघितला तर दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या दोन तीन वर्षाच्या कालावधीमध्ये ती महिला स्वेच्छेने अनेकदा त्या आरोपीला भेटण्याकरता हॉटेलांमध्ये गेलेली आहे. त्यानंतर त्या कालावधीमध्ये तिने कोणतीही तक्रार केलेली नाही. बरं, या त्यांच्या शरीर संबंधातनं जी गर्भधारणा झाली होती त्याचा गर्भपात सुद्धा करण्यात आला. प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही. त्या आरोपी वकिलांनी जेव्हा विवाहाकरता विचारलं तेव्हा त्या महिलेनेच नकार दिला आणि सरते शेवटी जेव्हा महिलेने काही पैशांची मागणी केली आणि त्या मागणीला जेव्हा या आरोपीने नकार दिला तेव्हा दोन तीन महिन्याच्या कालावधीत त्या महिलेने त्या आरोपी वकिलावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला.
आता ही सगळी जर परिस्थिती लक्षात घेतली तर काही महत्वाचे मुद्दे उपस्थित होतात. सगळ्यात पहिला कायदेशीर मुद्दा म्हणजे ती महिला ही अजूनही विवाहित होती. तिचा पहिला विवाह कायद्याने संपुष्टात आलेला नव्हता. त्यामुळे तिला कोणीही विवाहाचं वचन देणं आणि त्याचं विवाहामध्ये रूपांतर होणं हे कायद्यानेच सध्या शक्य नव्हतं. त्यामुळेच विवाहाच्या आश्वासनाची भूलथाप देऊन शरीर संबंध निर्माण केले गेले हे तितकंसं कायद्याच्या कसोटीवर टिकणारं नाही. त्याच्या पुढचा महत्वाचा मुद्दा की जेव्हा दोन तीन वर्ष तुमचे संबंध असतात आणि कालांतराने जेव्हा तुमच्या नातेसंबंधांमध्ये वितुष्ट निर्माण होतं आणि मग गुन्हा दाखल केला जातो तेव्हा ते सगळं प्रकरण प्रामाणिक वाटत नाही. गेल्या काही वर्षातल्या अनेक प्रकरणांमधनं हे वेळोवेळी समोर आलेलं आहे की बरेचदा प्रेमसंबंधांमध्ये निर्माण झालेलं वितुष्ट किंवा तुटलेलं नातं किंवा इतर प्रकारचा हिशोब चुकता करण्याकरता फौजदारी कायद्यांचा गैरवापर करण्यात येतो आहे. बरं, हा गैरवापर दुहेरी नुकसानदारक आहे. पहिलं म्हणजे जिथे गैरवापर होतो त्या आरोपीचं तर नुकसान होतच, पण असे खोटे किंवा तथाकथित गुन्हे दाखल झाल्यामुळे सगळ्या व्यवस्थेचा वेळ वाया जातो. तिसरा महत्वाचा मुद्दा की जेव्हा शेवटी न्यायाधीश सुद्धा माणूसच आहे, जेव्हा त्याच्या पुढे वारंवार अशा बलात्काराच्या खोट्या प्रकरणांच्या फायली येतील, खोट्या प्रकरणांच्या केसेस येतील, तेव्हा एखाद वेळेस तो खऱ्या प्रकरणाकडे सुद्धा साशंकतेने बघण्याची शक्यता आहे आणि हा माझ्या मते सगळ्यात मोठा धोका आहे. अशी सगळी निरीक्षणं नोंदवली आणि सर्वोच्च न्यायालयाने त्याच्या विरुद्ध दाखल झालेला गुन्हा आणि दाखल केलेला आरोपपत्र रद्द करण्याचा आदेश दिला आणि ते प्रकरण कायदेशीररित्या संपुष्टात आलं. सध्याचं आपलं जे काही सामाजिक वास्तव आहे किंवा सामाजिक स्थिती आहे त्या पार्श्वभूमीवर हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल अत्यंत महत्वाचा आहे. या निकालाने काही महत्वाची तत्व स्पष्ट केलेली आहेत. पहिलं म्हणजे जी महिला स्वतः एकल नाहीये, म्हणजे स्वतः अजून विवाहित आहे, तिला विवाहाचं आश्वासन कायद्याने देताच येणार नाही. त्यामुळे त्या आश्वासनाच्या आधारे बलात्कार केला हा आरोप कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही. जेव्हा दोन तीन वर्ष तुम्ही एखाद्याशी शरीर संबंध ठेवता तेव्हा त्याचे परिणाम तुम्हाला माहीत असतात. तिसरा महत्वाचा मुद्दा, या प्रकरणातली तक्रारदार महिला ही उच्च शिक्षित आहे, सज्ञान आहे, त्यामुळे तिला तिच्या प्रत्येक कृत्याचे परिणाम हे माहिती होते. त्यामुळे आधी केलेल्या कृत्यांना नंतर फौजदारी गुन्ह्याचा रंग देता येणार नाही हे या निकालाने स्पष्ट केलेलं आहे.
सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे बलात्कार किंवा बलात्कारासारखे इतर जे गुन्हे आहेत ते गंभीर आणि घृणास्पद आहेतच, याच्यात काही वाद नाही. पण अशा प्रकरणांमध्ये गुन्हा दाखल करण्यापूर्वी काही वेळेला प्राथमिक चौकशी करणं गरजेचं असतं. प्राथमिक चौकशीनंतर या प्रकरणात खरंच किती तथ्य आहे का जुन्या कुठल्या तरी गोष्टीचा हिशोब चुकता करण्याकरता हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, या गोष्टी तपासणं नाईलाजाने आता आवश्यक बनलेलं आहे. म्हणजे एकीकडे महिलांवर अत्याचार होत असतात, महिलांना विविध त्रासाला सामोरं जात असतं, त्याच वेळेला दुसरीकडे आपल्याच समाजात अशाही काही महिला आहेत ज्या केवळ आपण महिला असल्याचा कायदेशीर गैरफायदा किंवा विविध फौजदारी कायद्यांचा गैरवापर पुरुषांविरुद्ध करत असतात. म्हणजे पुरुषांनी महिलांवर अत्याचार करणं, त्यांना त्रास देणं हे जितकं चुकीचं आहे तितकंच चुकीचं महिलांनी पुरुषांविरोधात फौज फौजदारी कारवाई करणे किंवा खोटी फौजदारी कारवाई करणे हे सुद्धा तेवढंच चुकीचं आहे. म्हणून मला एक अशी आशा आहे की अशी प्रकरणं थांबावीत किंवा अशी प्रकरणं दाखल होताना त्याची प्राथमिक चौकशी व्हावी आणि त्याच्यात जर तथ्यांश आढळला तर आणि तरच ते प्रकरण पुढे जावं. कारण एकदा गुन्हा दाखल झाला की तो गुन्हा दाखल झालेला रद्द करून घेणं हे काही तितकंसं सोपं नाहीये. बरं, जर रद्द नाही झाला पण सगळं सुनावणी अंती जर तो आरोपी निर्दोष सुटला आणि त्यात असं निष्पन्न झालं की हा गुन्हा दाखल केला त्याच्यात काही अर्थच नव्हता, तर त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये आरोपी, त्याचं मित्रमंडळ, त्याचे कुटुंबीय यांना ज्या त्रासाला सामोरं जायला लागतं, ज्या बदनामीला सामोरं जायला लागतं ते निश्चितपणे दुर्दैवी आहे. म्हणून अशी प्रकरणं घडू नयेत अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. अर्थात माझी प्रामाणिक इच्छा आहे म्हणून समाज व्यवस्थेत लगेच बदल होईल असा वेडा विश्वास मला नक्कीच नाहीये. पण अशा प्रकरणांच्या निमित्ताने नाण्याची दुसरी बाजू सुद्धा समोर येते हे मात्र नक्की. या निकालाबद्दल आपल्याला काय वाटतं? हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा. या व्हिडिओची तपशीलवार माहिती देणारा लेख लवकरच आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि फेसबुक पेजवर अपलोड करण्यात येईल. त्याची अधिक माहिती हवी असेल तर आपण तो लेख अवश्य वाचू शकता. धन्यवाद.